महाराष्ट्र शासनाने आमगाव नगर परिषदेचे विघटन करून आमगावला नगरपंचायत आणि रिसामा, कुमारटोली, बिरसी, किंडागिवाळ, बनगाव, माली, पदमपूर या 7 गावांना ग्रामपंचायतीचा दर्जा बहाल करण्यात यावा याकरिता अधिसूचना काढली. मात्र या अधिसूचनेला 6 महिने लोटूनही अद्याप शासनाने कोणताही निर्णय घेतला नसल्याने या 7 गावातील त्रस्त झालेल्या नागरिकांनी आज तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढला. या 7 गावात रस्ते बांधकामाचा प्रश्न, घरकुल आणि विविध समस्यांनी हे 7 गावातील नागरिक त्रासलेले होते. परंतु शासन या गावांना ग्रामपंचायतीचा दर्जा देण्यासाठी दिरंगाई करत आहे असा आरोप करून आज धडक मोर्चा तहसील कार्यालयावर काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येत नागरिक उपस्थित होते.
सोनी ज्वेलर्स संपतलाल सोनी, व्यापारी एसोसिएशन आमगांव का अध्यक्ष। आप मीडिया के द्वारा मैं चाहूँगा कि आप जितने मीडिया के हमारे मित्र हो, हमारे संदेश को शासन तक जरूर पहुँचाए, ये मेरी आपसे अपेक्षा है। अभी जब से सातों ग्राम पंचायतों को एक नगर परिषद के रूप में इन्होंने परिवर्तित किया है, तब से लेके व्यापारिक वर्ग में भी काफ़ी नुकसान हो रहा है, फ़ायदा कम हो रहा है। आम जनता हमेशा त्रस्त रहती है और परेशान रहती है। हम चाहते हैं शासन से, मीडिया के द्वारा, मीडिया संदेश के द्वारा कि आमगांव की इतनी भारी जनता, सातों गांव की जनता और महिलाएं एक ही बात चाहती है कि हमें हमारी ग्राम पंचायत वापस लौटाएं और आमगांव को नगर पंचायत का दर्जा दें और शासन के द्वारा दिए जाने वाले तमाम योजनाओं को हम तक लाभान्वित कराएं। ये मेरी शासन से अपेक्षा है, आप मीडिया से भी अपेक्षा है कि यह संदेश जरूर मीडिया तक जाए और शासन हमारी आवाज़ को सुने।
7 गावच्या लोकांच्या मागण्या याच आहेत की जर सरकारी अध्यादेश आता निघालेला आहे, ती नगर परिषद विघटित झालेली आहे, तर सरकारी अध्यादेशाचं आणि सुप्रीम कोर्टाच्या रुलिंगचं पालन न करता हे प्रशासकीय अधिकारी आणि महाराष्ट्रातील सरकार एवढं माजलेलं आहे का की यांना कोणाचाच आवाज ऐकू येत नाही? मुख्यमंत्री फडणवीसांना माझा प्रश्न आहे की तुम्ही दिलेले आश्वासन जर पूर्ण होत नसेल तर सध्या तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्हाला आता गावकऱ्यांचा आवाज ऐकू येत नाही, ग्रामपंचायतच्या लोकांचा आवाज ऐकू येत नाही, तुम्हाला आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा आवाज ऐकू येत नाही, तुम्हाला बेरोजगारांचा आवाज ऐकू येत नाही, मग तुम्हाला आवाज नेमका ऐकू कोणाचा येतो? बंडखोर आमदारांचा, 50-50 कोटी रुपये घेऊन जे गुवाहाटीला जातात त्यांचा आणि अदानी आणि अंबानींचा तुम्हाला जर आवाज ऐकू येत असेल तर ही जनता धडा शिकवल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही.
2017पासून आमगाव नगरपंचायत आणि नगर परिषद यांच्यामध्ये वाद सुरू आहे. महाराष्ट्र शासनाने जेवढे काही राज्यामध्ये तालुका प्लेस आहेत, सर्व तालुक्यांना ग्रामपंचायतीचा दर्जा देण्यात आला. परंतु या ठिकाणी भाजप सरकारने मुद्दामपणे या 7 गावांना इन्क्लूड करून नगर परिषद या ठिकाणी हे केलं होतं. त्यानुसार या आमगाव येथे आमचे नागरिक श्री निकेश बाबा मिश्रा आणि तीरथजी आणि त्यांचे सर्व मिळून त्यांनी हायकोर्टामध्ये चॅलेंज केलं. चॅलेंज केल्यानंतर आता जे रिसेंट जर आपण जर म्हणायला घेतलं की मार्च 2025ला जे अध्यादेश काढलं, त्या अध्यादेशमध्ये शासनाने किती चुकीचे अध्यादेश काढलं हे मी तुम्हाला लक्षात मी आणून देतो आहे. त्या ठिकाणी काय म्हटलं की मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958नुसार जे 7 ग्रामपंचायतीचे पुन्हा तुम्ही म्हणजे पुनर्निरीक्षण करा आणि त्यांना ग्रामपंचायत बहाल करण्यासाठी अहवाल सादर करा. जेव्हा की ऑलरेडी ग्रामपंचायती आहेत आणि त्यांना पुनर्निरीक्षण करण्याची काय गरज आहे? शासन कुठल्या तरी त्या गावातील लोकांच्या दिशाभूल करत आहे आणि शासनाने दिशाभूल करणं हे बंद करावे आणि आपले अधिकार मिळवण्यासाठी संपूर्ण जनता रस्त्यावर आलेली आहे.